दिली होती सातारला.
फलटण.
फलटण ग्रामीण पोलीस.
हा, पी एस I पाटीलना माझी फिर्याद घेतली नाही. त्याची सगळी माणसं बोलवून घेऊन मला बाहेर काढलं. मी अगोदर गेले आणि बोलून माझ्या
हे संपदा मुंडे प्रकरणातले पाटील आणि हे पाटील एकच आहेत.
एकच आहे, ते एकच आहेत. आणि सुनील महाडिक पण ह्या माझं प्रकरण जून मध्ये जे एफ आय आर झालं त्यावेळेस सुनील महाडिक होते आणि त्यांनी पण मला बोलवून म्हणजे दाब देऊन तू प्रकरण मागं घे, राजकीय दबावाखाली येतीस का, खोटं बोलती म्हणून मला त्यावेळेसही त्यांनी दाब दिला. आणि हे पूर्ण मी हा शीतल विकास लंबाते, राहणार उपळवे, माझे चुलत दीर BJP चे कार्यकर्ते आहेत, माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांचे कार्यकर्ते, दोन हजार चौदा मध्ये उप सरपंच होते आणि त्यांनी आमच्या आमची स्वतःची जागा आहे, त्या जागेच्या बाब आमच्या जागेच्या कड्याने कंपाऊंड घालत होते. त्यावेळेस मी आडवी गेल्यावर त्यांनी माझ्या पोटात लात घातली, मारहाण केली आणि मग मी त्यावेळेस पोलीस ग्रामीण पोलीस स्टेशन फलटण येथे गुन्हा दाखल केला, तर त्यांनी त्या एफ I वर काही कारवाई केलेली नाही. आणि काल गेल्या रविवारी इथं मुख्यमंत्र्याची सभा असताना आम्ही नवरा बायको आलो होतो, त्यावेळेस आमचा ऍक्सिडेंट झाला म्हणून माझा भाऊ, माझे दोन मेहुणे आणि बहीण मला नातेवाईक माझे बघण्यासाठी आले.
अरे ढकलू नका.
तर काल सकाळी पाणी सकाळी सात वाजता आले, भरत असताना त्या डायरेक्ट राजेंद्र फक्कड लंबाते आणि त्याचे सगळे साथीदार डायरेक्ट तलवार दगडानं मारहाण केली आणि तो कुऱ्हाड घेऊन मारण्यासाठी आला आणि म्हणला ह्यांना की तुझ्या मेवण्याला बाहेर काढ, तुझ्या बायकोला बाहेर काढ, त्यांना मारतोच हाणतोच. आणि मी त्याचे व्हिडिओ सुद्धा काढलेले आहेत, माझ्याकडे व्हिडिओ व्हिडिओ आहे. आणि मी एकशे बाराला फोन केला, गाडी बोलून घेतली, ती अर्धा पाऊण तासानं गाडी आली आणि मी नऊ वाजताच पोलीस स्टेशनला होते. त्यांनी मला बसवून घेतलं, तासभर बसवून घेतलं असताना सुद्धा त्यांनी माझी फिर्याद घेतली नाही. म्हणले त्यांना सगळ्यांना बोलवून घेत बोलवून घेतलं आणि बोलून घेतल्यानंतर त्यांनाच आतमध्ये घेतलं. आणि माझे मिस्टर शिकलेले नाहीत, त्यांना बोलायचं कळत नाही. तर का ह्याच्यात मी
तिकडं दाखवा चॅनल.
इकडं ताई तुम्ही.
हा आणि तलवार डायरेक्ट घेऊन त्याची सगळी राजेंद्र पकडला माते देवी सगळे माणसं
मोबाईल थोडासा खाली घ्या. सगळ्यांना शेअर करा. दोन वगैरे करा.
दगड हाणतोय मारून. तरी पी एस I Patil मला म्हणतो त्यात कुठं तलवार दिसती की तुझ्या तुझा भाऊ रिव्हॉल्वर घेऊन आला होता, त्याच्या गाडीची तपासणी करायची आणि त्यांनी माझी फिर्याद नोंदवून घेतली नाही. आणि त्या पोलीस स्टेशनला मला एवढी गलिच्छ वागणूक देण्यात आली. त्याची सगळी माणसं, आमच्या गावचे सरपंच विक्रम गोरख लंबाते त्यांना पण बोलवून घेतलं, त्याची सगळी माणसं आतमध्ये बसवली.
कोणत्या पक्षाची लोक आहेत?
सगळे BJP चे आहेत.